ते बोलताय म्हणून म्हणतोय.
मी काय म्हणतो, गालेवर एक रुपया, ओ ऐक ना, गालेवर एक रुपया कम नहीं होगा, स्वतःचा काम है. रोख पेमेंट ले, 350 रुपये
450 लावतात.
जा, 375 रुपये का.
450 लावतात.
375 रुपये के रुपया कम नहीं होगा.
गोल्टी.
हाँ, गोल्टी भी खाली हो जाएगी. जैसी गोल्टी होगी वैसा भाव लग जाएगा.
अरे सोपं आहे, दाखव रे गोल्टी, दाखव दे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता जवळपास 2 लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे. आवक बघू शकता तुम्ही. मंडीमध्ये जाऊन बघू सरासरी आत्ताचा काय बाजारभाव चालू आहे. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा अंदाज व्हरायटीनुसार, प्रतवारीनुसार आणि क्वालिटीनुसार बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, जाऊन बघू आत्ताचा सरासरी बाजारभाव 20 किलोसाठी.
किती हो शाहू?
63. कुठला आहे काका?
63 कॅरेट आहे शाहू.
नांदूरचा. काय भाव मागितला आज शाहूला? 650.
650 मागेले आपण.
तुम्हीच मागितला का?
हा, डबल ए.
ठीक आहे, चालेल. दिला नाही काका अजून? काय अपेक्षा आपली?
725.
7.25 पर्यंत जायला पाहिजे. ठीक. किती तारीख लागवडी होते सांगता येईल का?
नाही.
ऑगस्ट, सप्टेंबर. ठीक, सप्टेंबर मधली होती. ठीक आहे, चालेल चालेल. सर काय चालू आहे मंडी, काय चालू आहे सर?
मंडी सरासरी शाहू घेऊन राहिलो आपण, जवळजवळ 150-200 जाळ्या खाली झाले.
farmasset
600 611 मध्ये मिडियम माल आपण खाली गेले. हा माल थोडा साईज आहे, 650 लावलाय.
बरोबर, ठीक
हायब्रिड पण जाऊ राहिले, टॉपचे माल 650 पर्यंत.
ठीक आहे, चालेल चालेल.
शाहूला थोडं.
कुठला माल दादा?
ये
कुठला आहे?
लखमापूर.
लखमापूर. काय भाव मागितला आज?
अजून मागितलं नाही, आता चालू.
मागितलंच नाही. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
आमची अपेक्षा आहे 550 600.
5.5 पर्यंत जायला पाहिजे. ठीक. प्लॉट आवरत आले का तिकडं?
हा, प्लॉट आवरत आले.
व्हरायटी कोणती होती दादा?
हे कीर्तिमान आहे, हे आर्यमान आहे.
अरे मान कीर्तिमान. ठीक. गाव कोणतं?
लखमापूर.
लखमापूर.
चालून 400.
कुठला माल दादा? काय भाव मागितला आज?
700. 700 रुपये
700 रुपये. लोकलला का गुवाहाटी?
लोकलला.
दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली?
ती आहे 750 रुपये.
7.5 पर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती दादा ही?
हे 225 आहे.
225. ग्राफ्टिंग आहे साधी?
साधी.
गाव कोणतं?
चारूस.
चारूस. कुठं आले?
चारूस वणी चारूस.
ठीक आहे, चालेल. तिकडे वणील नाही जाते का मार्केटला?
नाही नाही, वणी ती छोटी वणी तिकडे आहे पुढं.
इकडे जाते तिकडे का? ठीक आहे, धन्यवाद. कुठला माल दादा
कोणता?
आपला?
हा, पिंपळगावचाच माल आहे.
पिंपळगावचा आहे का? शेतकरी नाही वाटत.
नाही, ते खरेदीवाले. मंडी पावती देऊ राहिलो शेठ. व्हिडिओ नको काढून पावती ठेवतो नाही.
शाहू काय भाव मागितला दादा आज?
650. दिला नाही का अजून? चालले का 650 मध्ये? खाली व्हायचं रेट. कुठला माल आहे दादा?
विंचूरला असेल.
विंचूरचा. हा ना, 100%.
तक नाही होत. संजय भाऊ, सांगा यांना.
तेच शेतकऱ्याला तेच लागत नाही तर मग काय?
हा गाळा.
तो नाही का गाळा?
दाखव त्यांना.
नमस्कार.
मंडी चालू आहे भाऊ, चांगला माल 700 रुपये.
700 रुपये.
त्याच्या थोडासा बारीक 600 रुपये. त्याच्यापेक्षा अजून बारीक 550 रुपये.
ठीक आहे.
300, 350.
सरासरी 5, 5.5 चालू आहे भाऊ.
550, 600.
हा ना, ठीक आहे. इकडून पुढं काय राहील मंडी?
त्याच्यापेक्षा वाढण्याची शक्यता आहे.
का बरं, काय कारण?
मालच नाही ना.
माल कमी पडू राहिला.
थंडी वाढली, पिकत नाही माल.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके सेठजी, सेठजी, काय चालू आहे मंडी, काय चालू आहे?
मंडी 600 से 700.
600, 700 चालू है. सुपर गुवाहाटी माल?
सुपर गुवाहाटी माल होगा.
वही होगा.
6.5 के आसपास.
ठीक है, चलेगा.
लोकल का कोई भाव नहीं है.
लोकल का कोई नहीं.
300 से लेके 600 रुपए तक.
ठीक है, ओके.
जैसा माल वैसे भाव.
अपना कौन सा हरियाणा में जाता है का माल?
हरियाणा.
ठीक है, ठीक है. LFC.
का नाम भी बोलो जब बोलेंगे.
काय भाव मागितलं दादा आज? 531 ने दिला नाही का आज? हा, karannikhade. मग दाखवू ना.
ये ना ये.
कुठला माल आहे आपला?
पाचरवणीचे.
हा.
कमीत कमी यांचा हा किती कुठं आहे?
27. किती तारखेला लागवड होते या? जुलैच्या होत्या का?
1 लागवड आहे, 1 जुलै.
जुलै.
नाही नाही नाही, 25 जूनची लागवड.
25 जूनची. व्हरायटी कोणती?
ही आर्यमान.
हे चालू आहे का? खोडवा चालू आहे का?
आता खोडवा चालू झाला, आता 2 महिने ते विकत राहतील अजून.
हा ना.
हा.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, ठीक आहे, चांगलं.
आता नवीन चालू झाली.
किती ॲव्हरेज निघाल तरी सरासरी?
त्यांच्या जवळजवळ 2000 कॅरेट.
एकरी?
हा.
एकरामध्ये आतापर्यंत?
आतापर्यंत.
चालू राहिले मुळे. ठीक आहे. दुरी कस काय? दुरीला माल कस काय? चांगला माल आहे हो. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
और क्या होगा?
500 लावता.
500 ला दो.
500 ला रोख पेमेंट का?
500 लगवा ले, दो करेट.
आता ते बोलताय म्हणून म्हणतोय.
मी काय म्हणतो, गालेवर एक रुपया, ओ ऐक ना, गालेवर एक रुपया कम नहीं होगा, स्वतःचं काम है. रोख पेमेंट ले, 350 रुपये.
450 लावता.
जा, 375 रुपये.
450.
375 रुपये के रुपया कम नहीं होगा.
गोल्टी.
हाँ, गोल्टी भी खाली हो जाएगी. जैसी गोल्टी होगी वैसा भाव लग जाएगा.
अरे सोपं आहे, दाखव रे गोल्टी, दाखव.
तेरे को परवड़ेगा तब खाली करियो, मैं थोड़ी बोल रहा हूँ धक्के से मेरे पास डालियो.
नाही नाही.
गोल्टी पाय, सुपर गोल्टी.
सुपर गोल्टी आहे.
गोल्टी का बोल के
अरे गोल्टी नाही, मीडियम.
गोल्टी पाय बर, सारखं आहे का नाही?
हाँ, गोल्टी तो सारी की है.
बोल, गोल्टीचा क्या लगाना है?
मीडियम होता.
भाव सांगा ना.
सारखं झालं.
नाही, नाही, गोल्टी.
हो, भाव सांग ना तू. गोल्टी तो तेरे जैसी है. भाव सांग तू.
सांग रे, कोणता गोल्टीचा? 350 लावून.
गोल्टीचा.
आणि मग?
मार्केटमध्ये 350 रुपये गोल्टी चालू आहे का?
मालातली 650 रुपये माल जाईल.
201 रुपये गोल्टी चालू.
खाली करून येईल.
201 रुपये जो मार्केट चल रही है गोल्टी.
हा.
चल बस.
बरं, जाऊ दे, याचं काय लागतं बोल.
अरे, बोल तो दिया, 375 रुपये. 450 माल थोड़ी है.
कुठला माल आहे काका? माल कुठला आहे आपला?
माल 1 रुपये.
1 रुपयाचा. ठीक आहे, चालेल.
पाच.
ते 40 आहे, हे 10 आहे.
कुठला माल दादा?
ते 10च आहे.
सोनजा. काय भाव मागितला आज मीडियमला? 4, 4.5 पर्यंत.
450 पर्यंत मागत आहे. आम्ही म्हणतो त्यांना 600 रुपये.
600 सांगितलं.
हा.
ठीक आहे, अपेक्षा 600ची आहे बघ. शेट, काय आपली मंडी काय चालू आहे लोकल?
बस ठीक आहे, आता लावू राहिलो ना.
किती लावा ना मग आता?
टोटल हे 40 आहे, हे 10 आहे.
चालू आहे, व्यवहार चालू आहे.
लावा ना.
काय लावलं?
611 लावा.
कोणता? 5.5, 5.5, 6 गुवाहाटी आहे.
तुम्ही सांगा ना.
300 लावा, 400 लावा.
नाही.
काय होईल? डायरेक्ट पलटी आहे, कमी जास्त माल.
अहो, मला 500 रुपयाची पावती दिली दिली होती. 500ची पावती दिली होती. अहो, दोन्हीचे बी एक साथ एक सारखे.
लॉटमध्ये.
लाटमध्ये.
गाव कोणतं आपलं दादा?
आमचं तळेगाव.
तळेगाव, दिंडोरी.
हा.
ओके, धन्यवाद. 40 आहे दादा. बोला, रेट बोला तुम्ही पटापट.
काय रेट बोलू? आता चालू आहे.
काय चालू आहे?
मॅडम, माल आहे.
काय?
400 रुपये.
400 पर्यंत चालू आहे का? ठीक.
मोठा माल.
समोर बर का करण भाऊ, माझ्या समोर माझ्याच गावच्या गाडीचा व्यवहार मी करून दिला. 480 रुपयाने.
400.
व्हायचं भाव.
मीडियम माल आज.
ह्याच माल सेम.
ठीक.
म्हणजे एकाच गावचा, एकाच पाटात पाणी भरेल.
हा.
तरी असं आहे. सांगा आता.
आपली काय अपेक्षा आहे दादा? काय भाव जायला पाहिजे आज?
आम्ही तर सांगितले भाऊ, 500 रुपये.
500 पर्यंत.
पाहिजे, 480 खाली खाली वाला.
4.75 पर्यंत खाली व्हायला पाहिजे भाऊ. ठीक आहे, चालेल चालेल. द्या करून शेट आता काही योग्य योग्य द्या करून.
हा, देऊ 10-20 वाढून.
हा, मला काय.
कायमचे.
ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालतील?
अजून लईच लई 8-15 दिवस.
हा ना, आवरतच आले मग जवळपास.
संपले आता.
ठीक आहे, चालेल.
नवीन प्लॉट नाही आता.
हा, दुरी बिरी काही चालू आहे का नाही?
नाही, दुरी नाही कोणाची.
ठीक. भाऊ, मार्केट राहील का टिकून?
राहील.
किती दिवस राहील आता साधारण?
राहील राहील, 10-15 दिवस राहील.
फक्त?
त्याच्यानंतर थोडा 50-10 इकडे तिकडे होईल.
कमी जास्त होईल मग. ठीक, पण एक अंदाज.
अंदाजे पुरा महिना राहील December.
हा, मग December, जानेवारीत नाही सांगता ना.
जानेवारी लोकल येईल ना.
ठीक आहे, चालेल. हा हा, माल कमी. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव मागितला दादा आज? 750 रुपये गोल्टी.
इकडे तिकडे पडू नको. काय भाव द्यायचे तुला हे सांगतो. ए लंबू, सांग, 750 गोल्टी मागेले.
काय मागितलं आज?
फोटो काढ तुझे पहिले.
शेतकरी.
याच्या बाहेर याच्या गोल्टी कुठे गेले 650?
गोटी दिंडोरी 400 रुपये होते, 750 रुपये.
यांनी मागितला का?
नाही नाही, दिंडोरीतला मार्केट.
दिंडोरीतला. आणि इथलं काय सर, इथलं काय चालू आहे?
इथले आहे 550, 600, 650.
आपली काय अपेक्षा दादा, काय भाव जायला पाहिजे?
आमचा गेला पाहिजे 700.
700 पर्यंत जायला पाहिजे. ठीक. सरासरी काय मागितलं आतापर्यंत?
सरासरी आता त्यांनी मागितलं 550 रुपये. आमचं चाललंय आम्ही.
मग 150 रुपये तफावत आहे जवळपास 150. ठीक आहे, चालेल चालेल.
करायचं म्हणणं आहे होते.
बरोबर. किती लावले?
650, 550.
ओके. मीडियम आहे काही?
मीडियम आहे.
व्हरायटी कोणती दादा ही?
ही कीर्तिमान.
कीर्तिमान. ठीक आहे, चालेल चालेल. ग्राफ्टिंग आहे साधी?
साधी.
कुठला आहे दादा माल? शाहू तुमचे काय भाव मागितलं शाहूला याला मीडियम? अजून मागितलं नाही? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे? 700 पर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल. शाहूचा किती कुठं आहे हो? दहावा. साईज चांगली. काय चालू आहे सर मंडी, काय चालू आहे शाहूला?
700 रुपये शाहू.
700 रुपये शाहू. आणि लोकल याचं काय? 650 रुपये हायब्रिड. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका? कुठला आहे माल?
आपलाच माल आहे.
आपला घरचा आहे का?
हे पाहुणेच आहे आमच्या.
काय भाव दिला? काय भाव दिला?
मिडियम आहे, 550 रुपये.
ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे काका?
600 पर्यंत जायला पाहिजे.
600 रुपये. व्हरायटी कोणती काका ही? अरे मा. ठीक. गाव कोणतं आपलं? चालेल चालेल, धन्यवाद. मित्रांनो, सरासरी 6:30चा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघू शकता. गाड्यांची आवक भरपूर प्रमाणात कमी, मार्केटचा उठाव पण चांगला आहे, बाजारभाव चांगले. जवळपास 650 रुपयेपर्यंतच्या आत्ताचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले मित्रांनो सुपर गुवाहाटी मालाला. आणि जे लोकल माल
गुवाहाटी 750, 725 चालू आहे बस.
चालू आहे का? पण खाली हो राहिले का?
खाली 725, 750 नऊ राहिली. छोटा आ रहा है.
ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या 20 किलोसाठीचा बाजारभाव पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आपण कांद्याचे म्हणून व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो दुपारी 4 वाजेच्या निलावामध्ये, ते पण बघा जा मित्रांनो, त्याचा तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.